आधी लवकर गेलं का?
कन्या, तू कोणाला बोलते?
आ? काय काय म्हणला? तुझी कुठं आहे तुझी?
टुचू काय?
कुठं आहे? आम्ही बोलतोय की नाना आहे तर पप्पा आहे तर मम्मी करत आहे. हा हा, काय करताय तुम्ही? काय मी बोलते की.
हं, बोल बोल बोल, हां बोल.
हॅलो, काय करताय? आई कुत्रा तुला मारील मग.
हं, बोल. मारेन काय? बर, बोल बोल, फोनवर बोल.
हॅलो, कोण हाय? कुरुक कुरुक.
हं, डॉक्टरला बोल. डॉक्टरला कशी बोलते बोल. हां.
हॅलो, कोण हाय? कुरुक कुरुक.
हं, बोल बोल.
हॅलो.
हां बोल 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 लवकर. डॉक्टरला बोल, कशी बोलली तू माझी बोल दाखव. हां हां बोल.
हॅलो, कुरुक कुरुक, कोण बोलताय?
कसे बघा रिमोटवर नौटंकी करते.
आ?
हं. खाली बस, खाली बसून बोल. बस खाली, खाली बस.
नाही.
हां
काय नाही.
बोल की.
बोलते की मी.
कोणाला बोलती तू?
कुणालाच नाही, डॉक्टरला बोलते.
डॉक्टरला म्हणते, काय बोलती डॉक्टरला तू?
इंग्लिशला पप्पाला कर.
होय, पप्पाला काय झाले?
हा. काय नाही, ताप आलाय.
ताप आलाय काय?
हा.
मग कानाला लाव मोबाईल, सांग डॉक्टरला.
हा.
हां, कानाला लाव मोबाईल तुझा, तुझा मोबाईल लाव कानाला. हां बोल लवकर लवकर बोल ग.
हॅलो, कोण हाय?
हं.
आ?
आपाला बोल मग.
डॉक्टर हाय, डॉक्टर.
डॉक्टरला बोल.
आपण नाही.
आपण नाही.
डॉक्टर हाय.
बरं हां बोल मग डॉक्टरला. जेवण.
हॅलो.
माझा फोन आलाय डॉक्टरचा.
हां, मग बोल की डॉक्टरला. बोल मग, बाय बाय करून डॉक्टरला मग ठेव का म्हणा.
ठेव का?
हां, कानाल कानाला लावून ठेव. हां, ठेव का म्हणा, बाय बाय म्हणा.
Bye bye.
Good night.
Good night.